नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. धर्मदाय आयुक्त भरतीची द्वितीय उत्तर तालिका म्हणजे रिवाइज्ड आन्सर की या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. काही विद्यार्थ्यांना डाऊट आहे की ही सेकंड आन्सर की आहे किंवा नाही, कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न असा होता की आम्ही ऑब्जेक्शन घेतले होते मात्र त्यामध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही आणि त्या दृष्टिकोनातून लवकरसुद्धा त्यांनी ही आन्सर की प्रसिद्ध केली. तर नेमके तुमच्या रिस्पॉन्सिबिलिटीमध्ये बदल झाले आहेत का, तुम्हीही ऑब्जेक्शन घेतले होते का, ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, म्हणजे इतरांना त्याची कल्पना येईल. आणि तुमचे मार्क बदलले, कमी झाले किंवा जास्त झाले तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, म्हणजे इतरांनाही त्याबाबत कल्पना येऊ शकते. आता आपण जो काही मेल आलेला आहे त्यांच्याकडून तो सुद्धा बघणार आहोत. त्यानंतर निवड प्रक्रिया तुमची काय असणार आहे ते सुद्धा पाहणार आहोत. इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स कोणते आहे, कारण की यानंतरची जी काही प्रक्रिया राहील त्यामध्ये आपल्याला DVला जावं लागेल, ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. आणि किती विद्यार्थी आता मेरिट लिस्टमध्ये घेतल्या जातील किंवा निवड सूचीमध्ये घेतल्या जातील त्याची सुद्धा चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच नवनवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते. आणि त्यासोबतच व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला सुद्धा तुम्ही एक लाईक करू शकता. त्यापूर्वी पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरतीचा फॉर्म भरलेला असेल आणि त्याची तयारी करत असाल तर त्यासाठी अत्यंत असं उपयुक्त पुस्तक मार्केटमध्ये उपलब्ध झालेलं आहे. हे म्हणजे पोलीस भरती सराव प्रश्नपत्रिका संच आणि तेही स्पष्ट करण्यासहित 15,500 पेक्षा जास्त प्रश्नांचा समावेश यामध्ये असणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता की किती टेस्ट सिरीज असो, प्रश्न असो, कारण की जोपर्यंत आपण प्रश्नांचा सराव करत नाही तोपर्यंत आपण परीक्षेच्या सरावापर्यंत जाऊ शकत नाही. त्यामुळे प्रश्न जर तुम्ही पाहिले आणि प्रश्नांचा सराव जर केला तर लेखीमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स मिळू शकतात. आपल्याला फक्त पोलीस भरतीमध्ये ग्राउंडच नाही तर लेखी परीक्षेचा पेपर सुद्धा काढायचा आहे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त चांगले मार्क्स मिळवायचे आहे. तर यशोदा पब्लिकेशन पुणेचं पोलीस भरती सराव प्रश्नपत्रिका संच हे पुस्तक तुम्ही घेऊ शकता. जवळच्या बुकस्टॉलवर जाऊन तुम्ही हे पुस्तक खरेदी करू शकता किंवा हे जे काही नंबर दिलेले आहेत यावर कॉल करून या पुस्तकांविषयी अधिक माहिती सुद्धा मिळवू शकता. आता जाऊया आपण आपल्या आजच्या व्हिडिओकडे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जो काही मेल आलेला आहे, the office of charity commissioner Maharashtra state Mumbai revise answer key is live. यामध्ये त्यांनी असं सांगितलं, इथे विद्यार्थ्याचं नाव होतं ते या ठिकाणी आपण ब्लर केलेलं आहे. तर revised answer key for the office of charity commissioner Maharashtra state Mumbai recruitment exam is live from 20 December 2025. म्हणजे 20 तारखेपासून जी काही आपली रिवाइज्ड आन्सर की होती ती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सुरुवातीला पहिली आन्सर की लागली होती, त्यानंतर आपल्याला ऑब्जेक्शन घेण्यासाठी लिंक ॲक्टिवेट करून देण्यात आलेली होती. विद्यार्थ्यांनी ऑब्जेक्शन वगैरे घेतले होते आणि आता जवळपास एक महिना उलटलेला आहे. तर एक महिन्याच्या नंतर या ठिकाणी रिवाइज्ड आन्सर की त्यांच्याकडून लावण्यात आली आणि असे मेलसुद्धा विद्यार्थ्यांना आलेले आहेत. तुम्हालाही मेल आला का, तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. जवळपास विद्यार्थ्यांना हा मेल आलेलाच आपल्याला दिसतो. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, सध्या तुम्हाला मेल आलेला आहे, याच्यानंतरची प्रोसेस काय असणार आहे. तर इथे आता मेरिट लिस्ट आपल्याला लवकरात लवकरात दिसू शकते. काही विद्यार्थी म्हणतात ते कधीपर्यंत दिसू शकते, तर ते कंपनीवर डिपेंड आहे. 8 दिवस, 10 दिवस, 15 दिवस त्यांना मेरिट लिस्ट कधी लावायची त्यावर डिपेंड आहे. मेरिट लिस्टमध्ये जवळपास तुमचा जो काही रोल नंबर आहे तो, तुमचे जे काही मार्क्स असतील ते आफ्टर नॉर्मलायझेशन झालेले मार्क्स नॉर्मलायझेशन होणार आहे. जरी सेकंड रिस्पॉन्स शीटनुसार तुम्ही तुमचे मार्क्स चेक केलेले असतील तरी त्यामध्ये बदल होऊ शकतो जर नॉर्मलायझेशन झालं तर. इथे पहा, आता मेरिट लिस्टमध्ये रोल नंबर असेल, नाव असेल, तुमचा जो काही रॉ स्कोर आहे सध्याचा जो रिवाइज आन्सर कीनुसार असेल त्यामध्ये बदल झालेला नॉर्मलायझेशन स्कोर जो राहील दोन्हीचा उल्लेख यामध्ये आपल्याला मेरिट लिस्टमध्ये दिसू शकतो. म्हणून मेरिट लिस्टमध्ये सर्वांची नावे राहतील. पण त्याच्यानंतर काय लागणार आहे तर टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट, ज्याला आपण तात्पुरती निवड सूची असं म्हणत असतो किंवा तात्पुरती यादी असं म्हणत असतो. तर या तात्पुरत्या यादीमध्ये जे काही विद्यार्थी राहतील त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं जाईल. म्हणून सुरुवातीला येईल मेरिट लिस्ट, त्यानंतर येईल तात्पुरती निवड यादी, नंतर होईल तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि सर्वात शेवटी लागणार आहे फायनल मेरिट लिस्ट. त्यामधूनच आपल्याला नेमका CUTOFF समजणार आहे. सध्या कोणीही CUTOFF सांगू शकतो का तर नाही, अंदाज वगैरे आपण वर्तवू शकतो. यामध्ये स्पर्धा भरपूर आहे, तर निगेटिव्ह मार्किंग सुद्धा नव्हती आणि जे काही फॉर्म भरले होते विद्यार्थ्यांनी ते सुद्धा जागेच्या तुलनेत जास्त आलेले होते, म्हणून CUTOFF हायच जाणार आहे. पण नॉर्मलायझेशन सुद्धा यामध्ये इम्पॉर्टंट रोल हा सामील करत असतो. तर नॉर्मलायझेशनवर सुद्धा डिपेंड राहणार आहे की नॉर्मलायझेशन किती मार्काचं होतं, 5 मार्क वाढतात, 10 वाढतात की 15 वाढतात, कारण की जर विद्यार्थ्यांचे जास्त मार्क्स वाढले तर CUTOFF वर त्याचा डायरेक्ट परिणाम आपल्याला दिसू शकतो. आता तुमच्या प्रोसेस लक्षात आली असेल की नेमकी काय आहे. सध्या रिवाईज आन्सर की आली, यानंतर मेरिट लिस्ट, त्यानंतर तात्पुरती निवड यादी, नंतर होईल तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि सर्वात शेवटी लागणार आहे फायनल सिलेक्शन लिस्ट. तर आता जी काही मेरिट लिस्ट येईल त्यामध्ये तरी सर्व विद्यार्थ्यांची नावे असतील, पण जी तात्पुरती निवड सूची लागणार आहे त्या ठिकाणी एका जागेसाठी किती उमेदवार घेतले जातील याचा उल्लेख सुद्धा जाहिरातीमध्ये दिलेला आहे. जे काही तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे त्याचा उल्लेख सुद्धा जाहिरातीमध्ये आहे. कोणकोणती कागदपत्रे तुम्हाला त्या ठिकाणी न्यावे लागतील त्याचा उल्लेख सुद्धा जाहिरातीमध्ये आहे. तर संपूर्ण माहिती आपण इथे पाहणार आहोत. तर पहा, हे आहे डॉक्युमेंट्स, पण डॉक्युमेंट्सच्या पूर्वी जी काही तुमची निवड पद्धत आहे त्याच्यावर आपण एकदा लक्ष देऊया. सुरुवातीला पहा निवड पद्धत. निवड पद्धतीमध्ये जाहिरात येणार आहे, त्यानंतर हॉल तिकीट येईल, नंतर तुमची परीक्षा होईल ऑनलाईन पद्धतीने आणि नंतर जी काही अर्जाची संख्या आहे ती जर जास्त झाली तर या ठिकाणी काही विद्यार्थ्यांची परीक्षा घेण्यात येईल असा उल्लेख इथे आपल्याला दिसत होता. आता यामधला महत्त्वाचा पॉईंट म्हणजे काय, तर उमेदवारांनी निवड निव्वळ गुणवत्तेच्या आधारे केली जाणार आहे. म्हणजे उमेदवाराचं जे सिलेक्शन आहे ते तुमच्या गुणवत्तेच्या आधारावर केलं जाणार आहे. जे काही परीक्षेमध्ये तुम्ही मार्क्स मिळवले त्याच्या बेसिसवरच तुमचं सिलेक्शन यामध्ये होईल. गुणवत्ता यादीत अंतर्भाव करण्यासाठी उमेदवारांनी एकूण गुणांच्या 45% गुण प्राप्त करणे आवश्यक राहील. म्हणजे तुमचा पेपर जो झाला होता 200 गुणांचा झाला होता, त्यापैकी 45% जर तुम्ही काढले तर 90 किंवा त्यापेक्षा जास्त गुण घेणं कंपल्सरी आहे, तरच तुमचा सिलेक्शनसाठी विचार केला जाईल, अन्यथा तुमचा सिलेक्शनसाठी विचार केला जाणार नाही. नंतर पहा पुढे जर आपण पाहिलं तर सरळ सेवा भरतीकरिता घेण्यात येणाऱ्या लेखी परीक्षेच्या अनुषंगाने उमेदवाराची उत्तरपत्रिका किंवा उत्तरपुस्तकांची गुणपडताळणी अथवा फेर तपासणी केली जाणार नाही. म्हणजे त्यांनी सेफ साईड या ठिकाणी खेळलेली आहे. अगोदरच असं सांगितलं की गुणांची पडताळणी असो ती पुन्हा केल्या जाणार नाही असा उल्लेख जाहिरातीमध्ये आपल्याला दिसतो. नंतर जर सातव्या क्रमांकाचा पॉईंट पाहिला तर उमेदवार विशिष्ट पदावर नेमणूक होण्यास कितपत योग्य आहे आणि त्याची मानसिक क्षमता किती आहे हे आजमावण्याकरिता परीक्षेच्या वेळी विचारण्यात येणाऱ्या प्रश्नांमध्ये इतर प्रश्नांबरोबर ज्या पदासाठी अर्ज केलेला असेल त्या पदाची कर्तव्य व जबाबदाऱ्या यावर आधारित सुद्धा प्रश्न राहतील असा उल्लेख त्यांनी ऑलरेडी केलेला होता.
आता पहा, इथे जर आपण पाहिलं तर निवड सूची उमेदवाराचे ऑनलाईन अर्ज जो काही केलेला आहे त्याबद्दलची कागदपत्रांची पडताळणी असणार आहे. उमेदवारांनी मूळ कागदपत्रांसह प्रत्यक्ष हजर राहणे आवश्यक राहील. म्हणजे तुमच्या निवड सूचीमध्ये जर समावेश झाला तर तुम्हाला जी काही कागदपत्रे तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरताना अपलोड केलेली होती ती सर्व मूळ कागदपत्रे घेऊन स्वतः हजर राहावं लागणार आहे. निवड सूची प्रवर्गनिहाय तयार करण्यात येईल व त्यामध्ये समाविष्ट करायच्या उमेदवारांची संख्या पुढील प्रमाणे देण्यात आलेली आहे. आता नेमकी सुरुवातीला तर मेरिट लिस्ट येईल ज्यामध्ये जवळपास सर्व विद्यार्थ्यांची नावे राहू शकतात. फक्त काही कारणास्तव ज्यांना 90 मार्क्स पडलेले नाही त्यांचा त्यामधून नावाचा समावेश वगळण्यात येऊ शकतो. म्हणून 90पेक्षा जास्त ज्यांना मार्क्स असतील त्यांचं नाव मेरिट लिस्टमध्ये राहणारच आहे. पण जी काही सिलेक्शन लिस्ट राहणार आहे तात्पुरती, तिथे किती उमेदवार घेतले जातील किती जागेसाठी, तर इथे पहा, एक जागा जर असली तर 3 उमेदवार घेतले जातील. 2 ते 4च्या दरम्यान जर तुमच्या कॅटेगरीच्या तुमच्यासाठीच्या जागा असतील तर या ठिकाणी 100% म्हणजेच 2-3 जागा असतील. फॉर एक्झाम्पल आपण 3 जागा पकडू तर 100% म्हणजे 3 आणि 3 6 उमेदवार या ठिकाणी DVसाठी बोलवल्या जाऊ शकतात. किंवा जर 5 ही संख्या जास्त असेल तर 5 उमेदवार सुद्धा बोलवल्या जाऊ शकतात. म्हणजे जो आकडा जास्त असणार आहे तो या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवला जाऊ शकतो. त्यानंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, आता पाहूया आपण जे काही इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स आहेत, जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस आपल्याला जायचं आहे आणि मूळ कागदपत्रे सोबत ठेवायची आहे त्याची यादी त्यांनी दिली. तर एक एक करून आपण डॉक्युमेंट्स या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वात प्रथम आहे अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचे स्वयंघोषणापत्र. आता काही विद्यार्थ्यांना कन्फ्युजन निर्माण होतं की स्वयंघोषणापत्र किंवा जे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र आहे ते किंवा काही प्रतिज्ञापत्रे असतात ते आम्हाला कुठे मिळतील. तर ज्यावेळी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात विभागाकडून अधिकृत नोटीस प्रसिद्ध करण्यात येईल त्यावेळी त्या नोटीसमध्ये त्या ऑलरेडी गोष्टी अटॅच असतात, त्याची आपल्याला प्रिंटआउट घ्यावी लागते आणि त्या ठिकाणी भरून सुद्धा द्यावं लागत असतं. कधी कधी आपण जेव्हा DVला जातो तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याकडून काही जे काही प्रतिज्ञापत्र असतात ते भरून घेतल्या जाऊ शकतात. आपलं काम काय आहे तर आपले जे काही मूळ कागदपत्रे आहे आणि त्यांचे जे काही झेरॉक्स सेट आहे ते आपल्याला सोबत ठेवायचे आहे. आणि जेव्हा DVची लिस्ट येईल किंवा DVचा जो काही त्यांच्याकडून नोटीस प्रसिद्ध करण्यात येईल त्यावेळी त्यांनी जे काही प्रमाणपत्रे किंवा प्रतिज्ञापत्रे सोबत दिलेली असतील ती सुद्धा आपल्याला प्रिंटआउट करून भरून घेऊन जायची आहे. नंतर पहा दुसरं म्हणजे काय, शैक्षणिक अर्हतेबाबतची प्रमाणपत्रे. आता यामध्ये काय येणार आहे, शैक्षणिक अर्हतेमध्ये तुमची जे काही मार्कशीट असेल, मग ती 10वीची असो 12वीची असो, तुमचे जे काही बोर्ड सर्टिफिकेट असेल, डिग्री असेल, तर ती शैक्षणिक सर्व कागदपत्रे होतात ती तुम्हाला सोबत न्यायची आहे. नंतर जर आपण पाहिलं वयाचा पुरावा, आता वयाचा पुरावा तुमच्याकडे जर बर्थ सर्टिफिकेट असेल तर ठीक, नाहीतर तुमच्याकडे TC असेल तर ते सुद्धा चालतं. नंतर बोर्ड सर्टिफिकेट जे आपले असतं त्यावर सुद्धा आपली डेट ऑफ बर्थ मेन्शन असते. नंतर पहा चौथ्या क्रमांकाचा पॉईंट आहे ते म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्याबाबतचा पुरावा. आता जर तुम्ही EWS कॅटेगरीमधून फॉर्म भरलेला असेल तर तुम्हाला ते सर्टिफिकेट लागणार आहे, अन्यथा ते लागणार नाही. म्हणून तुम्ही ज्या कॅटेगरीमधून फॉर्म भरलाय त्या कॅटेगरीचं कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. नंतर पहा पाचव्या क्रमांकाचा पॉईंट, राखीव प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवारांचे संबंधित प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र, अनुसूचित जमाती असल्यास जात वैधता प्रमाणपत्र सुद्धा अनिवार्य. म्हणजे जर तुम्ही अनुसूचित जमातीमधून फॉर्म भरलेला असेल तर या ठिकाणी व्हॅलिडिटी तुम्हाला लागणार आहे, अन्यथा इतर कॅटेगरीमधून जर तुम्ही असाल तर तुम्हाला फक्त कास्ट सर्टिफिकेट लागेल. व्हॅलिडिटीसाठी या इथे टाईम देण्यात येत असतो. नंतर पहा सहाव्या क्रमांकाचा आहे वैध नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र. नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र ज्या ज्या कॅटेगरीसाठी आवश्यक असतं त्यांनाही लागणार आहे. सातवा पॉईंट आहे पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याबाबतचा पुरावा, म्हणजे दिव्यांग जर असाल तर त्याबाबतचं प्रमाणपत्र, माजी सैनिक असाल तर त्याबाबतचं प्रमाणपत्र, स्पोर्ट पर्सन असाल तर त्याबाबतचं प्रमाणपत्र, अनाथ असाल तर त्याबाबतचं प्रमाणपत्र आणि अराखीव महिला, मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ आरक्षणाचा दावा असल्यास अधिवास प्रमाणपत्र. अधिवास प्रमाणपत्र जे आहे ते आपल्याला सर्वांना लागत असतं, त्यामुळे ते असणं गरजेचं आहे. नंतर 12व्या क्रमांकाचा जर पॉईंट पाहिला आपण तर विवाहित स्त्रियांच्या नावात बदल झाल्या असल्याबाबतचा पुरावा, म्हणजे एखादी फिमेल जर असेल, लग्न वगैरे झालेलं असेल आणि तुमच्या नावामध्ये बदल झालेला असेल तर एकतर राजपत्र किंवा तुमचं जे काही मॅरेज सर्टिफिकेट असेल, दोनपैकी तुम्ही काही सादर केलं तरी देखील चालणार आहे. 13व्या क्रमांकाचा पॉईंट आहे तो म्हणजे मराठी भाषेचे ज्ञान असल्याबाबतचा पुरावा, जे की आपल्या मार्कशीटवर ऑलरेडी आपला सब्जेक्ट असतो आणि तो मेन्शन असतो. नंतर 14व्या आहे लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र. ऑलरेडी मी सांगितलं आहे जे काही प्रतिज्ञापत्र असतात ते आपल्याला जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची सूचना येत असते त्यामध्ये ऑलरेडी असतात, तर ते आपल्याला भरून घेऊन जावे लागतात. नंतर पहा 15व्या क्रमांकाचा पॉईंट, महाराष्ट्र राज्याचा अधिवास असल्याबाबतचं प्रमाणपत्र, ज्याला आपण डोमेसाईल असं म्हणत असतो. नंतर त्यांनी सांगितलेलं आहे की अंशकालीन जर असाल तर त्यासंबंधीचं प्रमाणपत्र, MSCIT तुमच्याकडे असेल तर त्यासंबंधीचं प्रमाणपत्र, प्रकल्पग्रस्त असाल तर ते प्रमाणपत्र, भूकंपग्रस्त असाल तर ते प्रमाणपत्र आणि यानंतर त्यांनी जे काही डॉक्युमेंट्स जेव्हा नोटीस प्रसिद्ध होईल त्यामध्ये जे जे ते सांगतील ते सुद्धा आपल्याला सोबत घेऊन जायचे आहेत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण जवळपास पुढची प्रोसेस काय असणार आहे त्याची माहिती पाहिली, किती उमेदवार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी घेतले जाऊ शकतात त्याचा सुद्धा चार्ट पाहिलेला आहे. त्यानंतर कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहे त्याची सुद्धा माहिती पाहिली. यानंतर आणखी जर काही अपडेट आली तर ती सुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहावयास मिळणार आहे, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर नोटीस वगैरे आली छोटीशी तर ती तुम्हाला आपल्या टेलिग्रामला पाहायला मिळणार आहे. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करून ठेवू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. जर तुमच्या मनामध्ये काही आणखी प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता.